मित्रांनो कसे आहात बरे आहात ना मित्रांनो देव देते आणि कर्म नेते एक कुबळा होता तो वाकून चालायचा त्याला फार त्याची नक्कल करायची तो फार दुखी राहायचा एक दिवस देवाला त्याच्यावर दया आली देव त्याच्या समोर प्रकट झाला आणि म्हणाला आजवर तू फार सहन केलस आज मी तुझा व्यंग्य दूर करतो पण तुझी अजून एखादी इच्छा असली तर सांग कुबडे म्हणाला देवा आजवर मला माझ्या गावातल्या लोकांनी दिला त्यामुळे तू त्या, त्या सर्वांना कर देव हे नाराज झाले अरे मूर्खा आज मी स्वतः येऊन तुझे व्यंग दूर करतो म्हणालो आणि तुला अजून इच्छा मागण्यास सांगितले तुला स्वतःसाठी आणखी उद्धार करण्याची संधी असताना तू मात्र दुसऱ्यांची वाईट चिंततस दुसऱ्यांनी तुला चिडवले असले तरी तुझे व्यंग काही त्यांच्यामुळे आले नव्हते तू मात्र दुसऱ्यांना व्यंग यावे अशी इच्छा धरतोस तुझ्या शरीराची व्यंग सहज दूर होईल पण मनातले व्यंग मात्र अवघड आहे मी आता परत चाललो तू आहे तसाच राहा तो कुबड्या त्यापुढे तसाच राहिला मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा धन्यवाद